दर्शक हो नमस्कार, मी यशपाल तांबोळी आणि आपण पाहत आहात रोखठोक पंढरपूर. सध्या पंढरपूरमध्ये विविध ठिकाणी रस्त्याची कामे सुरू आहेत. याच कामातून रस्त्यांचा विकास होणार असल्याचे देखील सांगितले जात आहे. परंतु खऱ्या अर्थाने जर रस्त्यांचाच विकास करायचा असेल तर तो मग आणि शहराचा जर विकास करायचा असेल तर मग नेमके पावसाळ्यातच ही कामं का सुरू करण्यात आली असा प्रश्न देखील जनतेतून विचारला जात आहे. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र, या ठिकाणी येणाऱ्या भाविकांची संख्या देखील मोठी आहे आणि दररोज कामानिमित्त पंढरपूरच्या उपनगरातून शहरामध्ये आणि शहरातून उपनगरामध्ये जाणाऱ्या येणाऱ्या भाविकांची संख्या देखील आणि नागरिकांची संख्या देखील मोठी आहे. तर एकीकडे हे सगळं असताना सध्या पंढरपूरला जोडलेले हे दोन दोन ब्रिज आहेत, दोन पूल आहेत. एक आहे सरगम चौक येथील ब्रिज आणि दुसरा आहे तो तालुका पोलीस स्टेशनच्या जवळचा म्हणजेच रेल्वे स्टेशनच्या लगतचा कराड रोडचा ब्रिज. हे दोन्ही ब्रिज हे प्रमुख ब्रिज आहेत आणि या दोन्ही ब्रिजच्या खालून पंढरपूर शहरातील मोठ्या संख्येने रहदारी असते आणि मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक या ठिकाणावर सुरू असते. मात्र सध्या रेल्वे विभागाच्या वतीने जे पंढरपूरच्या रेल्वेच्या विभागाच्या वतीने असेल किंवा रेल्वे विभागाच्या वतीने असेल ह्या ब्रिजचं काम सुरू करण्यात आलेलं आहे आणि या ब्रिजवरच्या खालून जाण्यासाठी जी वाहतूक आहे ती बंद करण्यात आली आहे. या बंद केलेल्या वाहतुकीमुळे सध्या पंढरपुरातील जो प्रमुख मार्ग आहे, जो सरगम चौक आहे आणि कॉलेज रोड आहे, या रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी होत असल्याचे दिसून येत आहे. एकीकडे जो दुसरा ब्रिज आहे तो बंद आहे, रस्ता उकरून ठेवण्यात आलेला आहे, अर्धवट उकरून ठेवण्यात आलेला रस्ता आहे. त्यामुळे तो मार्ग बंद केल्यामुळे एकाच रेल्वे ब्रिजवर मोठ्या प्रमाणामध्ये ताण. तर अत्यंत महत्त्वाचा विषय असा आहे की रस्ता जो रुंदीकरण सुरू आहे किंवा रस्त्याचं जे काँक्रिटीकरण सुरू आहे रेल्वे विभागाच्या वतीने, तो रस्ता रहदारीकरिता बंद करण्यात आला आहे. रहदारीकरिता बंद करण्यात आलेल्या रस्त्यामुळे इतर रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी होत असल्याचे दिसून येत आहे. वाहतुकीची कोंडी म्हटल्यानंतर वाहतूक पोलीस आली, वाहतूक पोलिसांना आपला जीव धोक्यामध्ये घालून काम करावं लागत आहे. शेवटी वाहतूक पोलीस हे माणूसच आहे, त्यांना काम करताना देखील अडचणी येत आहेत. रस्त्यामध्ये बंद पडलेल्या अनेक गाड्या सुद्धा वाहतूक पोलिसांना ढकलण्याची वेळ आलेली आहे. शाळेच्या गाडी असतील किंवा इतर कोणत्याही गाड्या असतील त्या रस्त्यामध्ये बंद पडत आहे आणि बंद पडलेल्या गाड्यांना धक्का देण्याची वेळ वाहतूक पोलिसांवर आली आहे. त्यामुळे वाहतूक पोलिसांवर देखील काम करण्याचं कामाचा ताणतणाव येत असल्याचे पाहावयास मिळत आहे. पंढरपूरची वाहतूक व्यवस्था कोलमडून पडलेली आहे, त्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. एकीकडे हे सर्व घडत असताना दुसरीकडे मात्र पंढरपूरचे लोकप्रतिनिधित्व स्वीकारलेले आमदार समाधान आवताडे हे मात्र कुठेही दिसून येत नाही.
ज्या पालकमंत्र्यांवर पंढरपूरची जबाबदारी पालकत्व स्वीकृत दिलेलं आहे ते पालकमंत्री जयकुमार गोरे मात्र याबाबत चकार शब्दही काढायला तयार नाही. ज्या खासदारांना खासदार म्हणून इकडून निवडून पाठवले आहे ते खासदार मात्र पंढरपूरकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नसल्याचे दिसून येत आहे. एकीकडे पंढरपूर शहरामध्ये रेल्वे विभागाच्या वतीने रेल्वेच्या रुळाखाली रस्त्याचे काँक्रीटीकरणाचे काम सुरू केलेलं असताना पंढरपूरमध्ये मुसळधार पावसाला गेल्या दोन दिवसापासून सुरुवात झाली आहे. त्यामुळे रेल्वे विभागाला आणि रेल्वे प्रशासनाला देखील काम करणे कठीण झाले आहे. त्यामुळे हे काम कितपत योग्य पद्धतीमध्ये आणि कितपत लवकर पूर्ण होईल याची शाश्वती नाही नसल्याचे देखील जनतेतून बोलले जात आहे. अशातच नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन रेल्वेचे रूळ क्रॉस करावे लागत आहे. त्यामुळे अनेक नागरिकांचा जीव सुद्धा धोक्यात आले असल्याचे पाहावयास येत आहे. वास्तविक पाहता पंढरपूरचा रेल्वेचा रूळ हा धोक्याचा असल्याचं बोललं जातं. यात्रा काळामध्ये अनेक नागरिकांना हा रूळ क्रॉस करताना रेल्वेने धडक दिल्यामुळे आपला जीव गमावण्याची नामुष्की आली आणि सध्या रेल्वेचं काम सुरू असल्यामुळे, रस्ता रुंदीकरण सुरू असल्यामुळे, रस्ता काँक्रिटीकरण सुरू असल्यामुळे याच रुळावरून नागरिकांची मोठी वर्दळ सुरू आहे. त्यामुळे नागरिकांना आपला जीव धोक्यामध्ये घालून हा रस्ता ओलांडावा लागत आहे. त्यामुळे रेल्वे विभागाच्या वतीने रेल्वे येण्याच्या वेळेला किंवा रेल्वे जाण्याच्या वेळेला याच रुळावर एखाद्या आर पी एफच्या तुकडी तैनात करण्यात यावी, जेणेकरून भाविकांचा निष्पाप जीव जाणार नाही, नागरिकांचा निष्पाप जीव जाणार नाही याची खबरदारी घ्यावी अशी मागणी जनतेतून आणि भाविकांतून जाते. तुर्तास तरी पंढरपूरच्या विकास कामाबाबत न बोललेले बरे, कारण असून उपयोग नसलेले लोकप्रतिनिधी, निवडून दिलेले खासदार, पालकत्व स्वीकारलेले पालकमंत्री हे कुठेही दिसून येत नसल्यामुळे पंढरपूरकरांवर एवढा मोठा अन्याय होत असताना, पंढरपूरकरांची एवढी हाल अपेष्टा होत असताना लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलेले आमदार समाधान आवताडे हे नेमकं कुठे आहे? पालकत्व स्वीकारलेले पालकमंत्री जयकुमार गोरे हे नेमकं कुठे आहेत? आणि खासदार म्हणून निवडून गेलेल्या आदरणीय खासदार प्रणितीताई शिंदे ह्या कुठे आहेत असा प्रश्न जनतेतून विचारला जात आहे. आज तरी त्या कुठेही दिसून येत नाहीत, तर भविष्यात पंढरपूरकरांच्या अडचणी सोडवण्याकरिता हे तिन्ही लोकप्रतिनिधी धावून येतील अशी अपेक्षा पंढरपूरकरांना आहे. तुर्तास तरी पंढरपूरमध्ये रेल्वे विभागाच्या वतीने सुरू करण्यात आलेले रेल्वेच्या बोगद्याचे काम आणि रस्ता रुंदीकरण असेल, रस्ता काँक्रिटीकरण असेल सुरू आहे, मात्र पावसामुळे या कामामध्ये व्यत्यय येत आहे. तर दुसरीकडे जो सरगम चौकातील मूळ रस्ता आहे या ठिकाणी सुद्धा पावसाचे पाणी साचल्यामुळे त्या ठिकाणावर जाणाऱ्या येणाऱ्या भाविकांना आणि नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. पावसाळ्यामध्ये रेल्वेच्या बोगद्याखाली पाणी गोळा होते आणि नागरिकांना वाहतूक व्यवस्था कोलमडून पडते याची माहिती असताना देखील रेल्वे विभागाने हे काम पावसाळ्यात का सुरू केले असा प्रश्न देखील जनतेतून विचारला जात आहे. त्यामुळे आता रेल्वे विभागाने याबाबत उत्तर देणे आणि लोकांच्या समस्या सोडवणे महत्त्वाचे मानले जात आहे. त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील आणि पालकमंत्री असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील त्यांनी याबाबत लक्ष देऊन नागरिकांची होणारी गैरसोय दूर करावी अशी मागणी जनतेतून केली जात आहे. थांबूया याच ठिकाणी. पाहत राहा Rokhthok Pandharpur. Thank you so much.